Airoli sector 8 यश पॅराडाईज सभागृहात गुरुकिरण गोठवलीत राहणारे अंकुश मोरे यांचा वाढदिवस व ठाणे महानगरपालिका अतिक्रमण विभागमध्ये काम करणारे निवृत्त समारंभ थाटामाटात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे शिवसेना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष विजय चौगुले, राबाडा MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील व इतर मित्र परिवार सोबत केक कापून जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमांची सुरुवात लहान मुलांसाठी डान्स व बक्षिसे वाटप करून करण्यात आली. लहान मुलांसाठी खेळ खेळण्यात आले व जागृती सूर्यवंशी व महिलांनी अंकुश मोरे यांचे औक्षण केले. विजय चौगुले यांचे व्यासपीठावर आगमन होताच सर्वांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस व निवृत्त समारंभ पार पडला. यावेळी विजय चौगुले यांनी त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच चौगुले यांचे देखील स्वागत करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी त्यांना शाल पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांचे देखील स्वागत करण्यात आले व आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांच्या कार्यालयातील सर्वांनी पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच या प्रसंगी उपशाखा प्रमुख सतीश जाधव यांचा वाढदिवस तर अंकुश मोरे यांसोबत शुभेच्छा देऊन साजरा करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिक हेल्थ कार्ड वाटप करण्यात आले आणि सभागृहात त्यांच्या जीवनाची वाटचालीचे चलचित्र दाखविण्यात आले. आलेल्या सर्व महिला, पुरुष, नातेवाईक, मित्रपरिवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, अंकुश मोरे यांच्या कार्यातील मंडळी यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शाल व भेटवस्तू तसेच टोपी घालून त्यांचा सन्मान केला. यावेळी अनेकांनी त्यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले व सदाबहार गाणी गायली व त्यांच्या वाढदिवसानिमित्त डान्स केला. या प्रसंगी भोजन कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. सर्व पाहुणे, मित्रमंडळी यांनी त्यांचा आस्वाद घेतला. आलेल्या सर्वांचे अंकुश मोरे व त्यांच्या कुटुंबाने आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आनंदाचा दिवस आहे, कारण आमचे मोरे साहेबच आम्ही त्यांना नेहमी म्हणून बोलत असतो आणि मोरे साहेबांचं जीवन हे फार खडतर आणि कष्टातून गेलेलं जीवन आहे, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि सर्वात पहिला त्यांचा मला एक स्वभाव पहिल्यापासून आवडतो आणि त्यांचा सहवास धर्मवीर आनंद दिघे साहेबांशी जास्त झालेला आहे. आणि ठाण्यामध्ये 35 वर्ष त्यांचे गेल्यामुळं दिघे साहेबांचा जवळचा परिचय, दिघे साहेबांचा एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्यांना मी चांगलं ओळखतो. आणि ऐरोलीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून, जवळजवळ 20 ते 22 वर्षापासून माझा त्यांचा संपर्क आला आणि नवी मुंबई आपल्या ठाणे महानगरपालिकेत त्यांनी वाहक म्हणून जी सर्व्हिस केली, खरं तर ती सेवा आजही त्यांच्या चेहऱ्यावरती तेच तेज आहे की आजही ते अजून 10 वर्ष सर्व्हिस करतील अशा प्रकारे आनंदात त्यांनी ती सर्व्हिस केलेली आहे. आणि त्यांच्यानंतर त्यांनी जे मुलावरती आमचा जो कार्यकर्ता मयूर आहे त्याच्यावर जे संस्कार घडवलेले आहेत, जर आपण आपलं कुटुंब चालवलंच पाहिजे पण दुसऱ्या कुटुंबाची देखील आपण काळजी घेतली पाहिजे, हा जो त्यांचा स्वभाव आहे तोच त्यांनी मुलामध्ये तो उतरवलेला आहे. आणि मुलावर जे संस्कार दिले ते मुलानं आज तो ऐरोली नगरीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये गावापासून इथपर्यंत त्यांना जे रुग्णसेवा केलेली, जे रुग्णाची सेवा करतो ते खरोखर फार पूर्ण पुण्याचं काम आहे. कोरोना काळामध्ये माझ्यासोबत तो खांद्याला खांदा लावून त्यांना काम केलेलं आहे आणि त्यामुळं असा मुलगा जन्माला येणं आणि त्याच्यावर संस्कार घडवणं हे सुद्धा एका गुणी बापाचंच लक्षण असतात. आणि म्हणून मोरे साहेबांनी मुलांना चांगलं शिकवलं, त्यांचे चांगले शिक्षण दिलं, त्यांचा विवाह करून दिला, आज आनंदात कुटुंब चाललेलं आहे आणि म्हणून त्या गोष्टीचा फार आनंद आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस देखील आहे, त्यांचं निवृत्ती आज होतं आहे आणि त्यांचं पुढील आयुष्य अत्यंत चांगल्या प्रकारे जावं, आरोग्यमय जावं, त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद राहो, त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यासाठी आत्ताच आदरणीय नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब आले होते. ह्या पोलीस स्टेशनचे, रबाले पोलीस स्टेशनचे सिनियर साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनी केक वाढवून त्यांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि निवृत्ती काळामध्ये देखील ह्या त्यांच्यासोबत आम्ही कायम कार्यकर्ते राहू, मयूरसोबत राहू, एवढीच या सदिच्छा व्यक्त या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा मोरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप आमच्या शिवसेना शाखेच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझ्या वडिलांचं नाव अंकुश मोरे, ते सेवानिवृत्तही झाले आणि त्यांचा आज वाढदिवस पण आहे, त्याबद्दल मी पहिले त्यांना शुभेच्छा देते. आणि त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने वाढवलं, लहानाचं मोठं केलं. मला जे पाहिजे ते सगळं पप्पांनी उपलब्ध करून दिलं आहे, कधी नाही म्हटली नाही. पप्पांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आणि सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. आज वास्तविक आजचा जो कार्यक्रम आमचे याई म्हणजे माझे भाऊच आहे, त्या यांनी आज कार्यक्रम आणि आमचे मयूर मोरे यांनी आज कार्यक्रम जो केलेला आहे हा फारच चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केलेला आहे. आणि त्यांनी लहानपणापासून आपल्या जीवनामध्ये कशा कशा प्रकारचे प्रसंग आला, काय काय घटना घडल्यात, कसे कसे कुठे कुठे आपले दिवस काढलेत, मित्र आणि परिवारामध्ये त्यांनी जे एक मोठं एक कॅसेट त्यांनी दाखवलेलं आहे सर्वांना. उजळणी म्हणजे आपलं ते मागचं मागचा जो आपला जो आठवणी त्यांनी निर्माण करून सर्वांनाही त्यांनी दाखवलं, त्याबद्दल फार बरं वाटलेलं आहे. त्याचप्रमाणे मला असे सांगू इच्छितो की मी संघर्षातनं दिवस काढत काढत मी क्लास 1 अधिकाऱ्यापर्यंत पोहोचलो आणि ज्या वेळेला माझ्या मुलांच्या लग्नाचा प्रसंग आला त्यावेळी बरेच लोक, बरेच असे स्थळ होते, परंतु मला यांना बघून असं वाटलं की आज माझ्या भावासारखे आहेत आणि यांच्याशी मी संबंध करावा. मग संबंध केला. आज आमचे मुलं वगैरे आम्ही फार सुखी आहोत आणि त्याचप्रमाणे माझ्या याईंचं सुद्धा पुढील भवितव्य, पुढील उर्वरित आयुष्य सुख समाधाने जावं ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
खूप चांगल्या आहेत. दुग्ध शर्करेचा मेळा आहे. या ठिकाणी निरोप समारंभसुद्धा आहे त्यांच्या प्रदीर्घ सेवेचा. ठाणा महापालिकेमध्ये अतिक्रमण विभागामध्ये प्रामाणिक सेवा त्यांनी केलेली आहे आणि त्यांना मेवासुद्धा मिळालेला आहे की तो अशा पद्धतीचं की त्यांचे कुटुंब हे सदन आणि सुशिक्षित झालेले आहे. मयूर मोरे आमचे मित्र सामाजिक काम करतात आहे. हा संपूर्ण त्यांचा पाठीराखा वडिलांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून, म्हणजे साहजिकच वडिलांचं कार्य किती उदात्तचं असेल अशा पद्धतीचं त्यांच्या घरातलं मार्गदर्शन आहे. आणि ही व्यक्ती आम्हाला या समाजामध्ये काम करत असताना बऱ्याचशा पद्धतीचं मार्गदर्शन भेटत असतं आणि त्यांची सेवा आम्ही बघतोय की खूप प्रामाणिक सेवा जी आहे अतिक्रमण विभागामध्ये. अतिक्रमण विभागामध्ये नेहमीच बदनामीचे विशेषण लागत असतात, पण आमच्या खानदेशी माणसाला निश्चितच कष्टकरी आणि प्रामाणिकचं जे विशेषण असतं ते लेबल आम्हाला लागलेलं आहे आणि त्या लेबलच्या माध्यमातून सही सलामत यशस्वी सेवा त्यांनी केलेली आहे. आमचे सन्माननीय आदरणीय अंकुशजी मोरे साहेब यांना या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आणि प्रदीर्घ सेवेच्या निमित्तानं त्यांचे मी कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो की त्यांनी पुढील आयुष्य या रिटायरमेंटच्या नंतरचं सुद्धा सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशा पद्धतीची आमच्या सन्मान खानदेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.